अरे कोण म्हणतो देत नाही? अरे मागण्या आमच्या हक्काच्या, अरे मागण्या आमच्या हक्काच्या, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या. अरे थकीत पाच महिन्याचं मानधन, अरे थकीत पाच महिन्याचं मानधन कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? सरकार, अरे केंद्र सरकार, अरे केंद्र सरकार, अरे केंद्र सरकार, केंद्र सरकार, अरे केंद्र सरकार, केंद्र सरकार, केंद्र सरकार, केंद्र.
आमचं आंदोलन, अं, माझं नाव साधनाताई अडसूळ, इटकूर, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. आज आम्ही आमचं मानधन कसं आमच्या बेसवरच मानधन आहे, कामावर मोबदला कामावर आहे आम्हाला, पण तो सुद्धा वेळेवर मिळत नाही. आता पाच महिने झाले, आमचा ही सहावा महिना चाललेला आहे, तर अं, आम्हाला अजून मोबदला मिळालेला नाही. मग अ, अशा कार्यकर्त्या कशा आहेत, सगळ्या गरिबी परिस्थितीच्या सगळ्या आहेत, त्यामुळं त्यांना कसं आहे, आता लेकरं शिकायचे, शाळा उघडल्या, मग कशी फीस भरायची, घर कसं चालवायचं, याच्यामुळं सगळ्या परेशान झालेल्या आहेत. पाच सहा महिने झाले पगार नाही आहे. त्यामुळं सगळ्यांनी काय ज- ठरवलं की आपण अ, मोर्चा त्याच्यामुळं काढावं लागेल. आंदोलन त्याच्यामुळं आहे आमचं की आमचं खा काम आम्हाला भरपूर आहे, ऑनलाईन काम आम्हाला सांगतात. परत अ, झालं तर अ, काही बी गावातल्या तळागाळातल्या माहित्या जर असल्या तर आशाशिवाय वर जातच नाहीत. आशा जर म्हणलं तर कोणतं बी काम येऊ द्या, कशाचं बी, आशा म्हणलं की पळतच जातात, हातातला घास खाली टाकतात आणि पळत जाऊन ते काम करतात. त्यांना काम करायची हौस बी आहे की ही समाजसेवा आहे, त्याच्यामुळे आम्हाला आशा कार्यकर्ती.
आता मागणी काय आहे?
हा, आता आमची मागणी, आमचा ही सहा पाच सहा महिन्याचा पगार राहिलेला मिळावा आणि आमचे जे काही ऑनलाईन काम आहेत त्याच्यामुळं बी आम्हाला मोबाईल असावा, त्याला रिचार्ज असावं, त्याच्यात सगळीच आम्हाला सगळी सुविधा पाहिजे ना ऑनलाईन कामाला.
मागणी काय आता?
ऑनलाईन कामाचा आम्हा आमच्यावर फार बोज आहे आणि त्याच्यासाठी सुविधा नाही. सुविधा असल्यावर ऑनलाईन काम अशा करतात, त्यामुळं काही हे नाही. ते आमच्या आज आज मा मागण्या आहेत, त्यामुळं आम्ही आज इथपर्यंत आलो. पावसा पाण्यात सगळे असे आपले मुलं बाळं घेऊन इथपर्यंत आम्ही आलेलो आहेत. एस टीची सुद्धा आम्हाला आज हे आहे, तिकडं चाकरवाडीला कार्यक्रम आहे प्रदीप मिश्राचा, त्यामुळं तिकडं एसट्या सोडलेल्या आहेत, त्यामुळं आम्हाला एसट्या सुद्धा आज लेट लागलेल्या आहेत, त्यामुळं आम्ही इथपर्यंत आलोत. आमच्या मागण्या हे आहेत.
आंदोलन चालू आहे, काय मागणी आहेत?
हा नमस्कार, मी जयमाला इंद्रवान ठोसर, राहणार रोहकल, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. येथून आम्ही आज आलेलो आहे. तिथं आमचं आंदोलन याच्यासाठी आहे की आमचं आज सहावा महिना चालू आहे तरी आमचं मानधन नाही आहे. सहा महिने पूर्ण झाले, केंद्राचं मानधन नाही आम्हाला. राज्य शासन दिलं ते पण दोन महिने झाले थकीत आहे. आणि ऑनलाईनचं कामाचं म्हणलं तर आम्हाला रोजच काम आहे, एक दिवस सुद्धा असती सुट्टी नाही आम्हाला की काम नाही म्हणून. जन्म झाला द्या, मृत्यू झाला द्या, घरात कोणत्या गरोदर एन सी माता पी एन सी माता सर्वच कामं करतो आम्ही खेड्यापाड्या वाड्या वस्तीला जाऊन. आणि आता सध्या तर पावसाचं क- पाऊस चालू आहे तर आम्हाला वाड्या वस्तीला जाऊन रिपोर्टिंग करावं लागतं आणि तो रिपोर्टिंग करून प्रत्येकच आठवड्याला आम्हाला पी एस सीला अहवाल दाखल करावा लागतो. जर तो अहवाल आम्ही का कसर केली नाही तर आम्हाला वरून अधिकारी बोलतात. मग हे अधिकारी कामासाठी आम्हाला आमचा सारखा पाठपुरावा करते तर आमचं मानधन का होत नाही? दुसऱ्यांचे एक एक लाखापर्यंत मानधन होते, आमचं दहा हजार म्हणा पाच हजार म्हणा, हे मानधन का ह्यांनी अडवून धरलंय? म्हणजे आशा कार्यकर्त्यालाच का असा छळ आहे आशाचा? आशाचे काम तर आता आमची अशी मागणी की आमचं पाच पाच आता सहावा महिना चालू आहे, थकीत मानधन आहे.
आता मागणी काय तुमची?
ऑनलाईन काम आहेत आम्हाला रोजची रोज, कोणाचे मोबाईल खराब आहेत तर आम्हाला चांगला अँड्रॉइड भारी मधला मोबाईल पाहिजे, तर ते जेणेकरून आम्ही सगळे ऑनलाईन कामं करू शकतो. आणि दुसरं दुसरं म्हणजे पावसा पाण्याच्या दिवस आहे तर त्याच्यासाठी पण आम्हाला छत्र्या वगैरे असं काय समजी कामं. आणि केंद्र शासनचं मानधन नाही आम्हाला सर, राज्याचं थोडंफार येतंय थकीत होईना पण एक महिन्याचं येतं, जर तीन महिने थकलं तर एक महिन्याचं येतं, पण केंद्राचा सहा महिने झाला आम्हाला मानधन नाही. मग आम्ही उदरनिर्वाह कसं करायचा? आमचे मुलं बाळ शाळा शिकत आहेत, आता शाळांचे मुलांचे आम्ही अक्षरशः सर खरं सांगते मी तुम्हाला, लोकांकडून उसने पासने घेऊन मुलांच्या फी भरलेत. आणि मग हे काय करायचं? आम्ही तळागाळात कामं करतो, आम्ही एवढ्याशा मानधनावर कामं करतो आणि आमचंच पेमेंट का कमी आणि आमचं पेमेंट होत का नाही, आमचं पेमेंट करत का नाही? तर आणि एक एक लाख लाख रुपये ज्यांचं मानधन आहे ते आमच्या वरच्या खुर्चीवर बसून आमच्याकडून सगळे अहवाल घेऊन ते करतात, त्यांचं कसं काय मानधन होतं महिन्याची महिन्याला? हे आम हे आमची मागणीसाठी आम्ही आज धरणे आंदोलन आमचे संघटनेचे अध्यक्ष भगवान देशमुख सर यांच्या मार्गदर्शन ठेवलं आहे आणि ते आम्हाला हवंच आहे म्हणून आम्ही केंद्र शासनाचा जाहीर निषेध करतो आणि राज्य शासन आमचं इथून पुढे प्रत्येक महिन्याच्या महिन्याला मानधन झालंच पाहिजे ही आश्वासन देतो, तरच आम्ही आशा कार्यकर्ते काम करणार. मग जर आमचं आमचं आम्हाला पैसेच नाही तर आम्ही काम कसं करायचं? आज शेतकऱ्यांना सुद्धा किती पैसे लगेच रोख काम केलं की मग आम्हाला सहा सहा महिने का असं ठेवते? तर मग माझं आम्ही सगळं खेडेगावातले आरोग्य आरोग्य खातं म्हणजे आशा कार्यकर्त्याच्या जीवावर आहे सर. एक सुद्धा फक्त एक लसीकरणाला फक्त तिथं आरोग्य कर्मचारी येतोय, प्रत्येक गावातलं सगळं आरोग्य खातं आमच्या खात्यावर आहे. मग वरचे एवढे अधिकारी आमच्या ह्याच्यावर जीवावर पेमेंट उचलते, पण आमचं का नाही? मेन तर आम्ही तळागाळात आम्ही असे कार्यकर्त्या आरोग्य खात्याचे आम्हीच हे आहे, मग आमचं का नाही मानधन? ह्याच्यासाठी आमचं आंदोलन आहे आणि त्याला आम्ही प्रचंड बहुमताने आलेलो आहोत आज. आणि ही आमची मागणी पूर्ण झाली पाहिजे. मागणी आमची हक्काची नाही कुणाची बापाची, आणि आमचं मानधन मिळालंच पाहिजे, ह्याच्याबद्दल जाहीर निषेध करतो सर.
सहा महिन्याचं आमचं मानधन थकीत आहे. मानधन थकीत असून आम्हाला कामाचा एवढा दबाव आणतात वरिष्ठ लोक हे जर आम्ही अ, तात्काळ नाही माहिती दिली तर लगेचच आम्हाला आदेश काढू, पत्र काढू, तुम्हाला नोटीस देऊ, त्यांची भाषा ही बोलण्याची असते. आणि ऑनलाईन कामं करत असताना रेंजचा प्रॉब्लेम आहे. जरी मोबाईल त्यांना मागितले तरी त्या मोबाईलला रिचार्ज पाहिजे, रिचार्ज कुठून द्यायचा? न- शेतात जर अ, मजूर कामाला गेले तर पाचशे रुपये रोजगार त्यांना चालू आहे आणि संध्याकाळी येताना, कारण शेतकऱ्यांना बा अ, रोजंदारच मिळालात ना, मग त्यामुळं ते लगेचच पाचशे रुपये रोज संध्याकाळी त्यांना हातात देतात. आणि आम्ही सहा सहा महिने कामं करून सुद्धा आमच्या लेकरा बाळावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि फील्डवर काम करायचं म्हणल्यानंतर पाऊस आहे, परत तीन तीन चार चार किलोमीटर अंतरावर चालत जावं लागतं. तिथं आम्हाला काही गाड्या नाही, वाहन नाही, रात्री अपरात्री कधी डिलिव्हरीचा फोन येईल काय, फक्त फोन केला एकशे दोन एकशे आठला तर त्यांची गाडी येईपर्यंत आम्ही थांबत नाहीत, कारण पेशंट समोरचं थांबतच नाही. तुम्ही अगोदर या, आम्हाला गाडीचं काही सांगू नका, तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवा. मग आम्ही एवढ्या अडचणीतून एवढ्या रात्रीचं तीन चार किलोमीटर अंतरावर कसं जायचं? आम्हाला बॅटरी नाही, आता पाऊस आहे, पावसाचं काय रेनकोट नाही, छत्री नाही.
मागणी काय आहेत आपली?
मागणी आमची एकच आहे की आता आमचं जे पाच सहा महिन्याचं मानधन थकलेलं आहे ते आमचं तो- तात्काळ मिळावं, नसता आमचा पूर्ण निषेध आहे. सगळ्या आशा कार्यकर्ती भगिनींतर्फे मी एकटी तुम्हाला ग्वाही देते की जर आमचं या चार दिवसात मानधन नाही मिळालं तर आम्ही पूर्ण निषेध करू आणि कामावर कामाचा संप पुकारू. एवढं बोलून थांबते.